नमस्कार मित्रांनो, राहुल गांधींचा नेपाळ दौरा आठवतच असेल. या नेपाळमध्ये कोणाच्या तरी लग्नाला ते गेले असताना एका पबमध्ये राहुल गांधी आणि एक चीनी राजनयिक अधिकारी यांचे फोटो एकाच पबमध्ये असलेले प्रसिद्ध झाले होते. तेव्हा त्याच्याबद्दल चर्चा सुरू झाली होती की नेमकं राहुल गांधी नेपाळमध्ये लग्नाला गेले आहेत का चीनी राजनयिक अधिकाऱ्यांना भेटायला गेलेले आहेत. आज ती चर्चा ताजी व्हायची वेळ अशासाठी आली की नेपाळ सरकारने भारतात निवडणुका आहेत हे पाहून आपल्या 100 रुपयांच्या नोटेवर नेपाळ आणि भारत यांच्यामधला साधारणतः 372 चौरस किलोमीटरचा एक प्रदेश आहे. हा सगळा लिपुलेखा पास, कालापाणी, लिपियाधुरा वगैरे हा सगळा भाग आहे. तो भाग आपल्या नकाशात दाखवायला सुरुवात केली आणि आता तो नकाशा, नेपाळचा तो नकाशा त्यांनी 100 रुपयांच्या नेपाळी नोटेवर प्रसिद्ध केला. म्हणजे एका प्रकारे जेव्हा भारतीय पर्यटक नेपाळला जातील तेव्हा ते ज्या नोटा, नेपाळी नोटा जर त्यांनी वापरल्या, नेपाळमध्ये भारतीय रुपयेही चालतात ही गोष्ट वेगळी, पण जर त्यांनी नेपाळी नोटा वापरल्या तर त्या नेपाळी नोटांवर भारताचा भाग नेपाळमध्ये असल्याचं एका प्रकारे त्यांना मान्य करावं लागेल. अशा प्रकारचं काहीतरी त्याच्यामागे कारण असावं, तर्क असावा, डोकं असावं. पण मुद्दा असा आहे की हे सगळं घाईघाईने करायची गरज काय होती? हे सगळं भारतात निवडणुका चालू असताना करायची गरज काय होती? हे भारताला खिजवण्यासाठी तर केलं गेलं नाहीये ना? हे राहुल गांधींना मदत करण्यासाठी तर केलं गेलं नाहीये ना? याचं कारण म्हणजे आता हा मुद्दा काँग्रेस उपस्थित करेल आणि राहुल गांधी म्हणतील, बघा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली चीननी भारताची हजारो किलोमीटर जमीन व्यापलेली आहे आणि आता नेपाळही असंच करत आहे वगैरे वगैरे. कारण राहुल गांधींना कुठलेही पुरावे द्यायची आवश्यकता नसते, आरोप करायचे आणि मोकळं व्हायचं अशा प्रकारची त्यांची रणनीती राहिलेली आहे. आणि त्यामुळे नेपाळ सरकारने ही गोष्ट चीन सरकारच्या सांगण्यावरून भारताला खिजवण्यासाठी आणि भारतातल्या निवडणुकांवर प्रभाव टाकण्यासाठी तर केली नाहीये ना, असा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे. नेपाळमधल्या राजकारणाकडे लक्ष टाकलं तर एक गोष्ट स्पष्टपणे दिसते की महाराष्ट्रातलं राजकारण परवडलं, पण नेपाळमधलं राजकारण नको. म्हणजे नेपाळमधल्या राजकारणापुढे महाराष्ट्रातलं राजकारण हे पतिव्रता वाटेल इतकं साधं सरळ सोपं आहे. कारण नेपाळमध्ये प्रत्येक वर्षी दर 1.5 वर्षांनी, कधी कधी काही महिन्यांनी पक्ष बदलतात, नेते बदलतात, सरकार बदलतात. आणि हे जे सरकार आहे त्याच्याबाबतही अशीच गोष्ट अवघ्या 2 महिन्यापूर्वी झालेली आहे. नेपाळचे पंतप्रधान कम्युनिस्ट आहेत, पुष्पकुमार दहाल उर्फ प्रचंड. हे जे प्रचंड म्हणून पंतप्रधान आहेत हे पण राहुल गांधींप्रमाणे वेळ आली की शिवभक्त होतात, नाहीतर कम्युनिस्ट लोक देव वगैरे मानत नाहीत. नेपाळमध्ये भारताच्या मदतीने, हे नीट मी लक्षात घ्या, भारतात जवाहरलाल नेहरू विद्यापीठातले काही प्राध्यापक आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भारतातलं काँग्रेस वगैरेंच्या मदतीने नेपाळमध्ये माओवादी इन्सर्जन्सी सुरू करण्यात, त्याला एक पाठबळ देण्यात भारतातल्या लोकांची महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. कालांतराने जेव्हा ही माओवादी इन्सर्जन्सी थंड झाली, शांत झाली, तेव्हा त्याला एक लोकशाहीवादी कवच पुरवण्यास, कोंदण पुरवण्यास आणि या लोकशाहीच्या आधारे जगातला एकमेव हिंदू देश असलेला नेपाळ हा घटनेद्वारे सेक्युलर करण्याचं काम करण्यात या सगळ्या भारतातल्या मंडळींना पराकोटीचा आनंद झाला होता. पण असं असलं तरी जेव्हापासनं नेपाळमधले हे कम्युनिस्ट माओवादी लोक जेव्हा सत्तेत आलेले आहेत त्यांचं काही एकमेकांशी पटत नाही. आणि म्हणून म्हटलं की महाराष्ट्रातल्या राजकारणात गेल्या 5 वर्षात जेवढ्या घडामोडी झाल्या त्याच्याहून प्रचंड घडामोडी नेपाळच्या राजकारणात झालेल्या आहेत. नेपाळ काँग्रेस जे तुलनेने भारताच्या बाजूने आहे आणि त्याचे जे नेते आहेत त्यांना पहिले कोईराला असतील किंवा मग त्याच्यानंतरचे नेते असतील, त्या सगळ्यांना सत्तेतनं दूर करण्यासाठी चीनच्या पुढाकाराने 2017 साली हे माओवादी आणि कम्युनिस्ट यांना एकत्र आणून एकत्र पक्ष स्थापन करण्यात आला. 2018 साली त्यांना प्रचंड बहुमत मिळालं आणि मग त्याच्यामध्ये KP Sharma Oli यांना पंतप्रधानपद देण्यात आलं, तर पुष्पकुमार दहाल उर्फ प्रचंड यांना पक्षाचं अध्यक्षपद देण्यात आलं. पण पक्षाचं अध्यक्षपद देऊनही ओली यांचं पक्षावरचं नियंत्रण काही कमी होईना, कारण देशाचा पंतप्रधान हा शेवटी ताकदवान असतोच आणि त्यामुळे नेपाळ कम्युनिस्ट पक्षावर जरी प्रचंड हे अध्यक्ष असले तरी त्याची सूत्र मात्र ओलींच्या त्यांच्या हवाल्यानुसार त्यांच्यानुसार ती जात होती. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा या पक्षामध्ये विघटन झालं आणि मग त्याच्यामध्ये नेपाळ काँग्रेसचं सरकार पुन्हा आलं, त्याला या प्रचंड यांनी पाठिंबा दिला. 2021-22मध्ये निवडणुका झाल्या आणि त्याच्यात पुन्हा या काँग्रेस आणि माओवादी लोकांना एकत्रितपणे विजय मिळाला. पण तो विजय मिळाल्यावर पुष्पकुमार दहाल उर्फ प्रचंड यांनी पंतप्रधान होण्याची इच्छा, म्हणून म्हटलं की अगदी उद्धव ठाकरेंसारखं वागणं, गरज वाटली की हिंदुत्व जवळ करायचं, मंदिरात जायचं, गरज वाटली की विषय बदलायचा, असं करून यांनी नेपाळ काँग्रेसशी युती तोडून त्यांनी पुन्हा एकदा KP Sharma Oli यांच्यासोबत सरकार बनवलं आणि पुष्पकुमार दहाल पुन्हा एकदा पंतप्रधान झाले. हे सरकार काही महिने चालतं न चालतं तेव्हा नेपाळमध्ये अध्यक्षपदाच्या निवडणुका आल्या आणि अध्यक्षपदाच्या निवडणुकांमध्ये ओली यांना स्वतःच्या मर्जीतल्या विद्यादेवी भंडारी यांना अध्यक्ष करायचं होतं, राष्ट्रपती करायचं होतं. पण प्रचंड यांना जाणवलं की जर या विद्यादेवी भंडारी अध्यक्ष झाल्या तर आपलं सरकार त्या पाडू शकतात आणि पुन्हा एकदा ओलींना पंतप्रधान करू शकतात. आणि म्हणून मग प्रचंड यांनी पुन्हा एकदा बंड केलं आणि पुन्हा एकदा ते नेपाळ काँग्रेसच्या सोबत गेले. पण पहिल्या युतीमध्ये नेपाळ काँग्रेसकडे पंतप्रधानपद जाणार होतं, इथे त्यांनी स्वतः पंतप्रधानपद घेतलं आणि नेपाळ काँग्रेसकडे दुय्यम भूमिका दिली. हे झाल्यावर पुन्हा काही महिने झाले नाहीत, म्हणजे ही घटना साधारणतः गेल्या वर्षीच्या मे जूनच्या आसपासची असावी, त्याला एक वर्ष होत नाही, तर पुन्हा एकदा यावर्षी मार्चमध्ये प्रचंड यांनी पुन्हा KP Sharma Oli यांना सोबत घेतलं आणि ते घेण्यामागे अर्थातच चीनची भूमिका महत्त्वाची होती आणि त्यामुळे आता नेपाळमध्ये पुन्हा एकदा चीन धार्जिणं सरकार आलेलं आहे. म्हणजे हेच प्रचंड कधी भारताच्या बाजूनी भूमिका घेतात, पण बरेचदा त्यांचा कल हा चीनच्या बाजूने असतो, कारण तो माओवादी कम्युनिस्ट लोकांचा मूळचा स्वभाव आहे. आता लक्षात घ्या, चीनच्या बाजूचं सरकार आल्यावर भारत निवडणुकांमध्ये गुंतलेला आहे, ही संधी साधून भारताची खोडी काढायला प्रचंड यांना कोणी सांगितलं याची काही कल्पना नाही, पण ही खोडी काढण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. हा जो 372 चौरस किलोमीटरचा भाग आहे हा गेली अनेक दशकं भारताच्या ताब्यात आहे. 1962च्या भारत चीन युद्धापासून किंवा त्याच्या पूर्वीपासूनही भारताचे सैनिक तिथे पहारा देत आहेत. खरं तर हा भाग ब्रिटिश आणि नेपाळी राजा यांच्यामध्ये जे युद्ध झालं, ज्याच्यामध्ये नेपाळचा तेव्हा पराभव झाला 1819व्या शतकाच्या सुरुवातीला, तेव्हा एका प्रकारे ब्रिटिशांनी नेपाळचं एक राज्य, स्वतंत्र राष्ट्र म्हणून अस्तित्व मान्य केलं होतं आणि त्याच्यात हा भागाचा वाद निर्माण झाला. एखाद्या नदीची सीमा कशी मोजावी यावरून हा वाद निर्माण झाला, कारण काली नदी तिचा किनारापर्यंत तो नेपाळचा प्रदेश असं धरण्यात आलं होतं. पण काली नदी म्हणजे नेमकी कुठून सुरुवात होते? कारण आपल्याकडे अनेकदा असं होतं की नदीचा उगम हा एखाद्या प्रसिद्ध मंदिरात तिथल्या एका कुंडापासनं होतो, पण तरी देखील त्या कुंडापर्यंत यायला त्या नदीच्या अनेक धारा असतात ज्या एकत्र येऊन तिकडनं ती नदी म्हणून ओळखली जाते आणि ती व्हायला लागते. आणि तसं नेपाळचं मानणं होतं की ही जी काली नदी आहे तिच्या या सगळ्या ज्या सहस्र धारा, वेगवेगळ्या धारा आहेत, त्याही सगळ्या सीमेचा भाग धरण्यात यावा आणि तो जर सीमेचा भाग धरला तर तो 372 चौरस किलोमीटरचा भाग आहे तो नेपाळकडे जातो. आज नेपाळची अवस्था अशी आहे की 372 चौरस किलोमीटरचा भाग नेपाळमध्ये आल्याने किंवा न आल्याने काही फारसा फरक पडणार नाही आहे. नेपाळचं भारतावर असलेलं जे अवलंबित्व आहे, लाखो नेपाळी लोक भारतात काम करतात, लाखो भारतीय आणि नेपाळी लोकांनी, खास करून बिहार, उत्तर प्रदेश आणि नेपाळमधला तराई भाग याच्या सीमेवर राहणाऱ्या लोकांनी एकमेकांचे रोटी बेटी व्यवहार आहेत, लग्न त्यांनी केलेली आहेत. जेव्हा अयोध्येत राम मंदिर उभं राहत होतं तेव्हा या नेपाळच्या माओवादी पंतप्रधानांना लक्षात आलं की राम मंदिराच्या निमित्ताने लाखो लोक पर्यटनासाठी येऊ शकतील आणि ही लोक नेपाळलाही यावीत म्हणून त्यांनी रामजन्मभूमीबरोबरच भारताने रामाचं सासर असलेलं जनकपूर जे नेपाळमध्ये आहे तेही दत्तक घ्यावं, तिथेही पर्यटनाचा विकास करावा अशी गळ भारताकडे घातली होती. म्हणजे बघा, जिथे जिथे संधी तिथे तशी त्यांची भूमिका असते. अर्थात ते झालं नाही झालं हा प्रश्न नाही आहे, पण आता निवडणुका आल्यावर कदाचित चीनकडनं सुपारी घेऊन नेपाळने ही गोष्ट केलेली आहे. आता ही गोष्ट, हा जो निर्णय घेतला त्याला नेपाळमधल्याही अनेक पक्षांचा विरोध आहे, कारण ही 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 मागे जेव्हा KP Sharma Oli पंतप्रधान असताना त्यांनी हा वादग्रस्त नकाशा आहे तो त्याला अधिकृत नेपाळचा नकाशा म्हणून मान्यता दिली होती. ते अर्थात त्यांनी चीनच्या सांगण्यावरनं केलं होतं. त्याच्यानंतर भारत आणि नेपाळमध्ये चर्चेच्या फेऱ्या चालू आहेत. ही निश्चिती करण्यासाठी भारताने नेपाळला सांगितलेलं की तुम्ही पुरावे द्या की हा प्रदेश तुमच्या ताब्यात होता. नेपाळचा दावा आहे की 1961 पूर्वी इथे जी लोकसंख्या वगैरे जे आपण सेन्सस असतो, जनगणना असतो, ते आमचं सरकार करत होतं वगैरे. भारताने सांगितलं पुरावे द्या, पण असे काही पुरावे अजून नेपाळ देऊ शकलेले नाही आहे. मुद्दा आहे की हे सगळं आत्ता करायची गरज काय आहे, आणि त्याचं स्पष्ट उत्तर आहे की भारताच्या निवडणुकांवर प्रभाव टाकण्यासाठी अशा प्रकारच्या गोष्टी जर चीनच्या सांगण्यावरनं केल्या जात असतील तर मला आश्चर्य वाटणार नाही. अर्थात नेपाळनी असं जर केलं आणि त्याचा फायदा घ्यायचा प्रयत्न काँग्रेस किंवा उबाठा सेना किंवा तुतारीवाल्यांनी किंवा मग अन्य पक्ष आहेत, त्याच्यामध्ये राजद आहे, तृणमूल काँग्रेस आहे, यांनी घ्यायचा प्रयत्न केला तर त्याचा राजकीय मुद्दा होऊ शकेल. तो प्रयत्न करायचा असल्यामुळेच नेपाळने ही गोष्ट केलेली आहे. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी या सगळ्या गोष्टींचा स्पष्ट शब्दात निषेध केलेला आहे. फरक काहीच पडणार नाही आहे, कारण हा सगळा भाग भारताच्याकडे आहे आणि काही नेपाळ काही भारताकडनं हा भाग घेऊ शकत नाही. पण या निमित्ताने एक प्रश्न पुन्हा निर्माण होतो की अशा प्रकारे जर आपले विरोधक आणि शत्रू एकत्रित काम करत असतील, भारताला कुठेतरी अडकवण्याचा प्रयत्न करत असतील, तर जेव्हा तुम्ही मतदानाला बाहेर पडता तेव्हा देशाची सुरक्षा नेमकी कोणाच्या हातात चांगली राहू शकते याचा देखील विचार करणं आवश्यक आहे. नेपाळच्या निमित्ताने ही गोष्ट पुन्हा पुन्हा येते. हे खरं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी हे अवघड गोष्ट आहे. मालदीव्स असेल, नेपाळ असेल, श्रीलंका असेल, चीननी सगळीकडे मुसंडी मारलेली आणि चीनचा प्रतिकार करणं ही गोष्ट सोपी नाही आहे. पण आजच्या घडीला देशात जर कोणता एखादा नेता ही गोष्ट करू शकत असेल तर तो नेता केवळ आणि केवळ नरेंद्र मोदी आहे. नेपाळच्या निमित्ताने ही गोष्ट पुन्हा एकदा स्पष्ट झाली. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा.